गोरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे दत्तावतार श्रीमृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिले गेले या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आदिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते याने मनुष्य दुःख मुक्त होतो घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते व यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे पृथ्वी दोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायतील फलश्रुती अध्याय नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते अध्याय दोन बाधा व सर्व बाधा नाहीशी होतात अध्याय तीन गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते अध्याय चार स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते अध्याय पाच शारीरिक व्यंगे नष्ट होतात ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सहा विद्याप्राप्ती होते अध्याय सात सर्व पातके नाहीशी होतात अध्याय आठ होतात। होते। सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात अध्याय दहा फळाला येतात चोरीचा दूर होतो अध्याय अकरा वाचन दोष तसेच वेळ नाहीसे होते अध्याय बारा संकटे दैन्य दारिद्र्य यांचे निवारण होते अध्याय तेरा सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात अध्याय चौदा प्रांघातात गंडातरापासून स्वरक्षण लाभते अध्याय पंधरा तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते अध्याय सोळा आदरणीयची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो अध्याय सत्रा ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो अध्याय अठरा संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीशे होते अध्याय एकोणीस भाग्यवृद्धी होते सद्गुगुरुंचा लाभ होतो त्रिस्थळी यातर पुणे लाभते अध्याय वीस गुरुस्मरण करुणी मनी पूजा करी वो गुरु चरणी तुझे पाप होईल धुनी ब्रह्मा संबंध परिहरेल अध्याय एकवीस मृत्यूभयापासून मुक्तता अध्याय बावीस वांझपण दूर होते बाळनतीला चांगले दूध येते अध्याय तेवीस पिशाच बाधा नष्ट होते राजमान्यता प्राप्त होते अध्याय चोवीस ब्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते अध्याय पंचवीस अपाक लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम कळतात अध्याय सव्वीस शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात अध्याय सत्तावीस गर्भ नष्ट होऊन चित्त शुद्ध होते वेदानाचा छळ दोषांची निवृत्ती अध्याय अठ्ठावीस वाईट कर्माचे दोष दूत होतात सप्तत सापडतो अध्याय एकोणतीस स्त्री दोष वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते अध्याय तीस कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते सौभाग्य वृद्धी होते अध्याय एकतीस पतीवर येणारे विघ्ने टळतात अध्याय बत्तीस वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते अध्याय तेहतीस वचनं व व्यभिचार दोष दूर होऊन सदगती लाभते अध्याय चौतीस प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते अध्याय पस्तीस हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते तुटलेले संबंध जुळतात अध्याय छत्तीस चुकीच्या समजुती जाऊन अंतकरण शुद्ध होते अध्याय सदतीस मूठ नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्माप्राप्ती होते अध्याय अडतीस निंदा करणारे शरण येतात अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते अध्याय एकोणचाळीस सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय चाळीस कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते अध्याय प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो अध्याय बेचाळीस कर्तबगारीला यश येते अध्याय त्रेचाळीस गर्व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते अध्याय चव्वेचाळीस मनातील दूर होऊन योग्य मार्ग लाभतो अध्याय पंचेचाळीस कुष्ठरोग नाहीसा होतो गुरुनिष्ठ सफल होते बुद्धी वाढते अध्याय सेहेचाळीस चिंताची स्थिरता लाभते ज्ञानाची प्राप्ती होते अध्याय सत्तेचाळीस पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते अध्याय अठ्ठेचाळीस गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते विघ्ने टळते अध्याय एकोणपन्नास तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो सर्व पापांचे समान होते अध्याय पन्नास ग्रंथी रोग त्वचा नष्ट होऊन शरीर सुख लाभते अध्याय एक्कावन्न सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते अध्याय बावन्न श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते